नर्सिंग क्षेत्रात करिअर करण्याची सुवर्ण संधी. प्रवेश, प्रवेश, प्रवेश. श्री अनंत स्मृती चॅरिटेबल ट्रस्ट कसाल संचलित इन्स्टिट्यूट ऑफ नर्सिंग कसाल महाविद्यालय. बेसिक BSc nursing 4 वर्षांचा कोर्स, GNM 3 वर्षांचा कोर्स, ANM 2 वर्षांचा कोर्स. गावराई kudal येथील 7.5 एकर स्वतःच्या जागेत, स्वतःच्या इमारतीत सुसज्ज नर्सिंग कॉलेज. भारतीय परिचर्या परिषद दिल्ली, महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिक, महाराष्ट्र सरकार, महाराष्ट्र परिचर्या परिषद मुंबई, महाराष्ट्र राज्य शुश्रूषा आणि परावैद्यक शिक्षण मुंबई यांची मान्यता प्राप्त असलेले नर्सिंग कॉलेज. मुंबई, पुणे आणि कोल्हापूर सारख्या मोठ्या शहरातील नामांकित रुग्णालयात कॅम्पस इंटरव्ह्यूद्वारे चांगल्या पगाराची हमखास नोकरी. श्री अनंत स्मृती चॅरिटेबल ट्रस्ट कसाल संचलित इन्स्टिट्यूट ऑफ नर्सिंग कसाल महाविद्यालय.
माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील केंद्र सरकारने देशातील 22,000 गावांमध्ये विखुरलेल्या 75 विशेष वंचित आदिवासी समूहांना न्याय देण्यासाठी तब्बल 24,000 कोटी रुपयांची प्रधानमंत्री जनमन योजना मोहीम सुरू केली. महाराष्ट्र राज्यातील आदिवासी कातकरी, कोलाम आणि माडिया यांचा विशेष अप्रगत आदिवासी समूहांमध्ये समावेश होतो. महाराष्ट्र सरकारमधील मंत्री दर्जा असलेले आदिवासी क्षेत्र आढावा समितीचे अध्यक्ष विवेक पंडित यांनी गेल्या महिनाभरात विशेष अप्रगत आदिवासी समूहातील 35हून अधिक कातकरींना वेठबिगारीच्या गुलामीतून मुक्त केले. भारतीय स्वातंत्र्याचे 77वे वर्ष आज सुरू असून आणि येत्या 26 जानेवारीला देशात संविधान अंमलात आल्याचे अमृत महोत्सवी वर्ष सुरू होत आहे. या पार्श्वभूमीवर विवेक पंडित, कॅबिनेट मंत्री दर्जा, अध्यक्ष आदिवासी क्षेत्र आढावा समिती यांनी राज्यातील आदिवासी कातकरींच्या आजच्या अत्यंत दयनीय अशा गुलामीच्या जीवन परिस्थितीकडे लक्ष वेधणारा एक विस्तृत लेख लिहिला आहे. हा लेख सोमवारी दिनांक 8 जानेवारी 2024च्या दैनिक पुढारीमध्ये प्रसिद्ध झाला आहे. या लेखात पंडित यांनी भूमिहीन आदिवासी कातकरींना न्याय मिळण्यासाठी आणि त्यांना स्थिर जीवन लाभण्यासाठी प्रत्येक कातकरी कुटुंबाला घरठाण आणि पशुपालनासाठी 4 गुंठे जमीन देण्याचे आवाहन केले आहे. गेली 45 वर्षे राज्यातील उपेक्षित आदिवासी श्रमजीवींच्या न्याय हक्क व सन्मानासाठी जीवन व्यतीत केलेल्या आपल्याच एका सहकारी मंत्र्यांचे विशेष अप्रगत आदिवासी कातकरींच्या हिताचे आवाहन माननीय मुख्यमंत्री ऐकणार का, असा प्रश्न विचारण्यात येत आहे. किसन चौरे, kokan now.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.